तर त्यांनी घ्यावा. आता एकनाथ शिंदेचे लोक बाळासाहेबांचा फोटो वापरतात. जर बाळासाहेब जर आता हयात असते तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना मातृ मातोश्रीच्या बाहेर चापकाने फोडलं असतं.
वरून सर, काल मनसेने अ, गुढीपाडव्याच्या एकूणच अ, येणाऱ्या सभेचं एक बॅनर सगळीकडे लावलेला आहे. त्याच्यावर बाळासाहेबांचा आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की त्यावेळी देखील माझा फोटो तुम्ही वापरू नका.
त्यावेळेला नक्कीच बाळासाहेब ठाकरेंनी एक पत्र म्हणजे एक जाहीर निवेदन केलं होतं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे जीवित होते. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये गेलं, आपल्याला माहीत असेल. आणि राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकत. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रपुरुष म्हणून मान्यता पावल्यावर राष्ट्रपुरुषांचा फोटो तो राष्ट्रपुरुष हा एका व्यक्तीचा, एका कुटुंबाचे होत नाही. आणि याचा फायदा जर कोणी घेत असेल तर त्यांनी घ्यावा. आता एकनाथ शिंदेचे लोक बाळासाहेबांचा फोटो वापरतात. जर बाळासाहेब जर आता हयात असते तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना मातृ मातोश्रीच्या बाहेर चापकाने फोडलं असतं. हा, हे म्हणतात ना की त्यांचे लोक म्हणतात ना, कुणाल कामराला टायर मध्ये घालून मारलं पाहिजे. कोण म्हटलं मला माहित नाही.
शंभूराज म्हणाले, त्यांचं असं म्हणणं आहे की थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल.
<laughs> नाही, द्या ना थर्ड डिग्री. खरं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
अजूनपर्यंत आम्ही संयमानं आहोत. वरिष्ठांच्या सूचनेमुळे कुणाल कामराला महाराष्ट्रात कसं आणायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे.
पाहू ना तोपर्यंत सत्ता राहते नाही राहत कोणाची काय, हे सगळे सत्तेचे मस्त आहेत. या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर कोणी तुम्हाला दुखवणारं वक्तव्य केलं असेल त्यासाठी कायदा आहे, त्यासाठी कोर्ट आहे. आता आमच्यावरती सुद्धा अनेकांनी डिफॉर्मेशन केसेस टाकलेले आहेत ना, आणि आम्ही कोर्टात जातो. आम्ही कोर्टात जातो की आमच्यावरती मानहानीकारक काही वक्तव्याबद्दल, लिखाणाबद्दल आमच्यावरती गुन्हे दाखल असतात, संपादक म्हणून देते म्हणून आम्ही जातो. आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे. तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता पण इस्लामी राष्ट्राप्रमाणे तुम्ही शिक्षा देताय. मग तसं असेल.